नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचा कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे आज, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आज पुणे गुलटेकडीत कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर आवक आलेली आहे 6562 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात पुणे गुलटेकडीत बघायला मिळत असून कमीत कमी दर मिळाला आहे 500 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज 1800 रुपये प्रति क्विंटल इतका भाव. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.